हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ, जो ब्लॉग आहे, तो आपण करणार आहे दीक्षावरती Prank करणे. पंख्याचा आवाज तुम्हाला जास्त येत असेल मे बी. खूप गरम पण होतं, म्हणजे मी तिच्यावरती Prank करणार आहे. आणि आता खाली ती बचत गटासाठी गेली आहे आणि त्यानंतर मी ती आल्यानंतर मी गॅलरीत बसून चांगला बघण्यासारखा Prank आहे, एवढंच की जास्त मोठं नाही होणार. तिचं झाल्यानंतर मी ठरवलं की माझ्या मित्रांना एक दोन जणांसोबत बी करावं. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा मी काय करतोय. होप तुम्हाला आवडेल आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय ब्लॉग. तर चला गाईज, बघूया. गाईज, चालू म्हणजे व्हिडिओ चालू करायच्या आधी तुम्हाला दाखवतो मी काय करणार आहे. मे बी तुम्ही रील्सवरती बघितलंच असेल भरपूर जणांचा. तर हा जो बाबा आहे, व्हिडिओ कॉल करणार आहे दीक्षाला आणि हा जो बाबा आहे याचा फेस दाखवणार आहे. तर बघू आपण तिची रिॲक्शन काय वाटते आणि कशा पद्धतीने जो ब्लॉग होतो आपला. खूप सगळ्यांना मजा आली पाहिजे आणि तिला सुद्धा, ती सुद्धा बिचकली पाहिजे की कुणाचा फोन आलाय, आला हा कोण बोलतोय अचानक, माझा नंबर कुणाकडं कसं काय केलंय आणि हा कोण आहे बाबा एवढा डेंजर दिसणारा माणूस. तर बघूया आपण काय होतं, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आणि तर चला आता मी चालू करतो करण्यासाठी पण. तर गाईज, मी आता कॉल करणार हिला, बघूया काय होतंय आपण. बघ झालं फोन. आरुष धरे जरा फोन. मला लय अडचण व्हायला लागली एकट्याला, तर मी आता आरुषला माझा हे धरायला लावणार आहे. हा लॅपटॉप धरला आपण, व्यवस्थित धर बा. काय मी आता कॉल लावतोय. माझा फेस दिसतो. थांबा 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 थांबा.
हॅलो, कोण आहे तुम्ही? मिस्टर कुठे गेले माझे? हॅलो, कोण आहे भैया? कोण आहे? अरे हॅलो हॅलो हॅलो, अरे बात तो करो, कौन हो आप? हॅलो, अरे मेरे हस्बैंड किधर है? कौन हो आप?
मज्जा येते का? काय घडतंय? हा, मज्जा येते. प्रँक चालू आहे मम्मीवरती आणि आरुष माझ्यासोबत आहे. तर गाईज, तुम्हाला मजा आली असेल ते बघून. तर गाईज, मला हिचा फोन येतोय आता ह्याच्यावरती, फोनवरती मला खूप <laughs> आईच्या गावात. एक मिनिट, आपण उचलू. व्हिडिओ कॉल येतोय काय परत? फोन फोन आलाय फोन. हॅलो.
हॅलो.
हा.
फोन कुणाकडे आहे तुमचा?
माझ्याकडेच आहे.
मग व्हिडिओ कॉल काय करताय?
कोण?
मग व्हिडिओ कॉल कोणतरी करते तुमच्या फोनवर. फोन कोणाकडे?
व्हिडिओ कॉल मी नाही करत आहे.
आ?
मी कशाला करू व्हिडिओ कॉल?
मग फोन कुणाकडे आहे तुमचा?
अरे, फोन माझ्याकडेच आहे. तू ये वर, कुठे आहे?
येते, मी घरीच येते. म्हणलं व्हिडिओ कॉल कशाला करताय? कोणतरी माणूस होता. मग काय करताय तुम्ही?
पिक्चर बघतोय.
मग व्हिडिओ कॉल येतात ते मला.
कोणाचा? हा.
कोणाचं म्हणजे कोणतरी आहे माणूस कोणतरी. कोणापाशी फोन आहे तुमचा? कुठला भैया आहे?
अगे. कोण भैया?
मग कोण, काय करताय तुम्ही?
अरे, टीव्ही बघतोय मी, कशाला करू फोन? हे ठेव. हॅलो.
हा.
हा, बघू, ये ये, घरी आल्यावर बघू. मी नाही केलं फोन बिन. कोणाचा फोन येतोय? कोण आहे?
तुमच्या फोनवर फोन येतोय मला.
माझ्या फोनवर का? कोण आहे? नाव सेव बिव आहे का नाही?
फोन येतोय तर.
फोन येतोय?
हा.
मी नाही करत.
मग काय करताय तुम्ही?
नाही करत आहे. हॅलो.
मग?
कोणीतरी चुकीने लावला.
हा, मी नाही करत आहे कोणीतरी. आम्ही टीव्ही बघतोय.
ठीक आहे, मी बघते ना आल्यावर.
हा, ये, ठेव. माझ्या येणार आहे आता गाईच. तर मला असं वाटतंय हिच्यासोबतच नाही, मी माझ्या मित्रांवरती पण प्रँक केला पाहिजे, मला असं वाटतंय. कळलं?
तुमचं काय चाललंय?
कुठं काय चाललंय तवा?
मग मला व्हिडिओ कॉल का करत होता?
कोणी केलं व्हिडिओ कॉल? ए, कोणी केलं? मी केलं का रोज फोन?
चुकीने लागला असेल. चुकीने लागला असेल.
आम्ही नाही केलं फोन बिन काही नाही. कसं चुकून कोणाचं व्हॉट्सअपला येत होते का?
बघू व्हॉट्सअप. मग
व्हॉट्सअपला येत होते.
हा
कोण होता?
हे काय कोणी कॉल केलेत? हे आहे की हे कोणी कॉल केलेत?
कोणी केले आरुषी फोन? हा
काय चाललं होतं तुमचं? कुठल्या माणसाला बोलवलेलं व्हिडिओ कॉल करायला?
अरे माणूस नाही राव, मी नाही केलं, आरुषने केले.
मग हे कोणी केलं? हे काय दिसतंय की फोन मध्ये?
कोण होता बाबा?
कोण आहे?
कोण होता? कोण था वो?
दाखवू का तुम्हाला व्हिडिओ कॉल आलेला माझ्या फोन मध्ये? हे बघा.
कोण होता तो?
हा तुम्हीच सांगा मला कोण होतं?
हा
कोण होतं? आरुष कोण होतं? माहित नाही मला काय.
आरुषच्या ओळखीचा होता पण तो आरुषच्या ओळखीचा होता. आरुष मला म्हणला पण मी बघतो रोज त्याचा. हा काय रे, काळ्या बाबा होता ना?
काय चाललंय?
काळ्या बाबा होय का?
कोण होतं? आ हा
काळ्या बाबा होता ना? लय काळा होता का?
कोण होतं पण?
मित्र होता माझा.
कुठला मित्र?
<laughs> हा बघायचं का?
नवीन मित्र झाला का? असला कसला मित्र होता? काय बोलतच नव्हता.
व्हिडिओ कॉल लावतो आता.
यो होता का? बघ
कोण होत?
बघ ना इथं बघ.
देवा, ई काय करत होते तुम्ही?
काय करत होतो? समजलं ना तुला काय करत होतो? हा माझा मित्र आहे.
व्हिडिओ
हम्म.
क्या रे कालू? कालूला सांगायची गरज नाही, पूर्ण ब्लॉग बघ, कळल, मजा येईल. होप गाईज तुम्हाला पण मजा आली असेल. थांबा जरा, परत एकदा बल्ली बल्ली व्हायला फोन.
म्हणजे मी कुठं बाहेर गेले तर मला त्रास द्यायचा का बळच? म्हणजे मी बाहेर गेले तर मला त्रास द्यायचा का? मी थोड्या वेळासाठीच कुठंतरी कामासाठी गेलते बाहेर आणि तुम्ही मला त्यात पण त्रास देत.
आता ते अगं तसं नाही, पण प्रँक पण करायला पाहिजे का नाही? वेळ तर पाहिजे का ना आपल्याला तसा?
काय वेळ पाहिजे?
मला माहिती तुझ्याकडे वेळ नव्हता म्हणून तू गडबडीत बोलत होती कालू.
अरे देवा,
तर गाईज थांबा, परत एकदा बल्ली भाईला फोन लावतो. तू तुझ्या व्हिडिओ काढता. खरंच बल्ली भाईला लावता. थांबा गाईज, माझ्या मित्रावरती प्रँक करू. माझ्या एखाद्या मित्राला फोन लावू जेणे की त्याची रिएक्शन बघू आपण काय असेल. चला बघूया. थांबा, आता ही पण माझ्यासोबत थोडीशी सामील होईल, थोडीशी मजा येईल. तर चला बघूया.
हे बंद कर, हे बंद कर, हे बंद कर. हे कोण आहे?
परत एकदा लावतो, परत एकदा.
मला माहिती व्हिडिओ आहे.
Hey Kalu is my friend Dhanashree. Hey Kalu, hey Kalu is my friend. <laughs> अयो हे कालू.
तू जेव्हा तू मला पहिला फोन केला ना, पहिला व्हिडिओ कॉल, तेव्हा म्हणजे एवढं लक्षात नाही आलं. आता दुसऱ्या व्हिडिओ कॉलवर कळलं, म्हणजे मी रील बघितली होती.
शिट यार, या कालूला उगाच घेतला, दुसऱ्याला घ्यायला पाहिजे.
दुसऱ्याला घेतलं असतं तर नसतं कळलं.
कसं आहे बघ ना, स्वप्नात येते रात्री तुझ्या.
डेंजर दिसतो.
कुठं आहे?
घरी.
हा का?
लगेच उचलेल तो, थांबा. कट करा काय माझं मी.
Who are you? Hello. Who are you? What is your name? Baba. What is your name? Hello. Hello. कितनी? 20 रुपये है क्या ऑनलाइन? 71. Hello. Hello. Thank you sir.
रिक्षाच.
Hello. Who are you? What name?
Kalu Kalu.
Kalu, what is your name? Kalu. Where are you going?
Kalu.
Kalu. Power going Kalu. What name? Kalu.
My name is Kalu.
Kalu. मैं लालू, तुम कालू तो हम लालू. बरोबर नेम. थांबे भाऊ, फोन करतो.
त्याला कळलं आहे का? कळलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं राव. शेट. अरे देवा, अरे म्हणतोय.
प्रज्ञा लावा.
हिला लावून नाही तर काय झालं?
कोण माहित नाही.
उईने फोन उचलला होता, उई. हे शांत बस, शांत बस.
ती म्हणली कोण आहे माहित नाही.
घाबरले. कट केलं पण घाबरले ते. थांब, थांब. ते फोन करतील हा आता तुझ्या नंबरला. हो, विनू फोन उचलला, कोण आहे?
नाही उचलणार आता.
परत कट केला.
मम्मीला लावलं पण भारी होईल.
तू बोल, तू तू.
हॅलो.
काय?
हा, बोल ना.
तुम्ही मला आता फोन करताय का व्हिडिओ कॉल?
नाही.
खरं सांगा ना.
नाही.
सांगताय तुम्ही म्हणजे तुम्ही काय कसला घाणेरडा माणूस.
बापरे, अरे देवा, तू कशाला हा म्हणली का? किती सिरियस विचारलं तरी.
मला हसायला कंट्रोल नाही.
ओ ताई, तुम्ही आता मला व्हिडिओ कॉल करताय का? खरं खरं सांगा.
आणि समजा मी नसता केलं तर घाबरली असती ती, कोण करते कॉल?
अरे देवा.
ती मम्मी म्हणते, मम्मी कोण आहे काय माहिती?
माझ्या डोळ्यात पाणी यायला लागले, बापरे.
असं ते काल कोणतं होतं.
मी म्हणलं ते कनेक्शन वगैरे काहीतरी झालं असेल. मी घाबरलेली फुल, म्हणलं बापरे, असलं कसलं घाणेरडा माणूस आहे, थोडा कसं दाखवतोय.
अरे देवा.
भाऊजींना काही काम नाही का?
त्यांना काम नाही म्हणून सगळ्यांना फोन केलाय. ते सागर भाऊजींना बी कॉल केलाय आणि ते तर काय म्हणतात, "Who are you?
वर येऊ.
Where are you?" मग हे म्हणले मागणं कालू कालू.
My name is
तर काय म्हणत होते माहिती का?
कालू.
"तू कालू है तो मैं लालू हूँ."
पण भाऊजींचं तोंड दिसत होतं का?
नाही नाही, ह्यांनी फक्त मागणं आवाज समजून गेले.
दिसत होता का?
हे ते बोलल्यावरती समजून गेले ते.
फोन करणार होते की अहो, मला व्हिडिओ कॉल येत नाही.
अरे तू आता हिला हसणं कंट्रोल नाही झालं म्हणून, नाही तर सिरियस झालं. हो वहिनी, तुम्ही खरं खरं सांगा मला, तुम्ही कॉल करताय?
घाबरली होती हो ती.
मग आता तो दिसतोच कसा आहे?
पण तो माणूस तसाच दिसतो.
कोण आहे पण तो?
ते.
मित्र आहे माझा कालू.
तू है भालू.
सांगा ना, तुमच्या घरी आलाय का?
हा.
या या, ओळख करून देतो. या या, ओळख करून देतो वहिनी.
नको बाबा.
अहो, घरी कसं येईन तो?
व्हिडिओ म्हणजे लॅपटॉपवर व्हिडिओ आहे त्याचा, त्या व्हिडिओला तुझा फोन धरला होता असं.
वीड असं धरायचं समोर.
त्या ऐश्वर्याला करू का? ऐश्वर्याला करते ना.
हा, कर कर, लाव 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 लाव, फोन लाव, फोन लाव.
तिला घाबरून टाकते.
हा, लाव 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 लाव, भारी भारी होईल त्यांच्यासोबत.
मम्मा, मला पण प्यायचे.
हे घ्या.
मी पिऊ का?
हे धर तू मागणं व्हिडिओ.
मम्मीला लावा, ताईला पण लावा, नाही तर.
हा, थांब थांब. असेल का ती घरी?
काय माहिती, असेल ना, बोरी उचलतात.
हाय हाय.
हे शांत बस, शांत.
हॅलो.
ये फोन आहे गो, ये देवा. थांब थांब, हिला लाव, परत लाव, एकदम परत लाव. सरक सरक.
शांत, शांत. परत करा, सारखं सारखं करा आणि त्यांना घाबरून टाका. हा.
सोम्याला, सोम्याला.
हे शांत बस.
शांत बस, मध्ये बोलू नको पण.
घाबरेल ती 2 मिनिटासाठी थांबा.
हॅलो. हवे, कोण आहे?
कसं लागतोय? हे कालू कालू खूप ना.
कोण? हॅलो.
हॅलो
हे!
हॅलो,
कालू कालू
असं का तोंड रे?
कालू कालू
आ?
कालू. भारी झालं, त्याने बरंच मध्ये हसलं.
आज कसं दिसायला लागलं तोंड? आई एकच करले.
आप्पी घाबरली वाटतं. आप्पी.
अरे कसं चेहरा दिसतंय. मी म्हणले कोण मी बी म्हणते बाई कोण हे नंबर असले फोन केले. मी आता आपल्याला म्हणलं तिकीट करा नंबर.
अहो, माझा नंबर आहे.
मग मग तेच म्हणलं तुम्ही वेगळं दिसायला लागले ना ते.
आप्पी लय घाबरली.
आपण दोन वेळा कट केलं पण.
हा, थांब थांब, हे थांब काकू मी ते 2 मिनिटं थांब, काकूला बोल.
कोण आहे बघा म्हणा. मी नाही, मी नाही, मी नाही. तू देऊ कोणा तरी फोन येत असं.
सर्व.
मग काकूला बघावर कोण आहे? कोण आहे? पण व्हिडिओ कॉल केलाय. नाही, काय माहित माणूस आहे. ठेव म्हणला ते ठेव ना, किती वेळ झालं ऐकायला झालंय. कोण आहे का?
लय, तिथे काय गेली ती?
आम्ही थांब ना, आजीला तो मी नाही त्यांना शिव्या देतो कडू.
कालू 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 कालू.
काय रे पेपे?
चित्र केलंय त्यांनी ते. ओळखू का पण? म्हणलं बाई दिवसाचा नंबर आणि असले माणूस कोण आले? माणूस घाबरते का नाही?
तर मम्मीला फोन लावलाय, मम्मी आहे कामावरती, तर उचलेल का नाही काय माहिती. तर मम्मी पण घाबरल, ती कट करती.
दिक्षा ने व्हिडिओ कॉल केला, दिसतंय का ना वर? दिसतंय का ना वर? काय चुकीने फोन गेला असेल तर.
यो दिसते का व्हिडिओ कॉल? हे थांबा थांब. घरी बरं झालं ते.
फोन उचला ना. माणूस पण किती डेंजर हा. तोंड पण वाकडं तिकडं. आता काय फोनच उचला ना.
उचलं नाही.
त्यांना वाटतं चुकून लागलाय फोन कुणाचा तरी कुणाला.
नाही उचलं ना. साम्याने सांगितलं असं. तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. होप दीक्षासोबत मजा नाही आली. मला असं वाटलं की दीक्षासोबत नाही आली मजा, पण बाकीच्या सगळ्यांसोबत एवढी मजा आली ना, खरंच अक्षरशः डोळ्यातनं पाणी येत होतं हसून हसून. होप तुम्हाला पण आवडला असेल. कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चलो गाईज, बाय बाय.